चांगदेव ग्रामपंचायतीच्या भोंगड कारभारामुळे शेतकऱ्याचे नुकसान वारंवार तक्रार करून देखील शेतकऱ्याला न्याय मिळेना मुक्ताईनगर तालुक्यातील चांगदेव येथील ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठ्याची जलवाहिनी ही जीवन वसंत वायकोडे यांच्या शेतातून गेली आहे ही पाईप लीक होत असल्याने येथे सातत्याने पाणी साचत असते त्यामुळे साधारणपणे पाऊन एकर क्षेत्र हे नापीक बनले आहे यामुळे या क्षेत्रावर कोणतेही पीक पेरता येत नसून वायकोडे कुटुंबांचे मोठे नुकसान होत आहे या संदर्भात सदर कुटुंबाने तहसीलदार व जिल्हा अधिकारी यांच्याकडे तक्रार करून देखील कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नसल्याचेही वायकोडे कुटुंबांनी म्हटले आहे आजी काय सांगाल काय तुमच्या शेतात हा प्रकार आहे पाईपलाईन माया शेतामध्ये गावाची गावठाणाची पाईपलाईन गेली आहे ग्रामपंचायतची पाणी पाणी पुरवठ्याची तर हे तीन वर्ष झाले हे पाय हे शेत पडीत आहे पडीत म्हणजे ऊस उस होता ऊसाचं अर्ध उत्पन्न वाया गेलं आता मागच्या वर्षी कपाशी होती ते कपाशी बी गेली आम्ही दुबार उत्पन्न घेतो पहिलं उत्पन्न झालं की दुबार उत्पन्न घेतो ते तर गेलंच पहिलं बी गेलं मागचं बी गेलं आज माय कितलं नुकसान आहे भाऊ मी आहे डायबिटीज पेशंट हार्ड पेशंट आहे माय बायपास झाला आहे हां मग मले द महिन्याचे पाच सहा हजार रुपये लागतात मग मी ना हे वावर चौथ्या इशानं मीनं हिसा घेतला आहे मालेकरायजून चौथ्या इशानं मीनं मालेकालाच दिला आहे पण पोरं काही आता समजा असं म्हणतात तू हे शेत आहे तू तू आहे तू हे करा मग आता मी ना काय करायचं आ हे लोक यायच्या यायले अर्ज दिले हे लोक काही मनावर घेतलं नाही म ह्या नातानं नुसती जराशी पहार मारली तर यायनं पोलीस केस पोलीस स्टेशनमध्ये आम्हाले पोलीस केस केली आमच्यावर ते हां चार दिवस आम्हाला नुसतं तरी उन्हाचं नानाचं जाऊ येऊ करायला लावलं आणि बरं मग म्हणे तुम्ही ना लेखी दिलं नाही मग आता यायले लेखी बी तर दिलं लेखी दिलं मी ना अडी दिलं मुक्ताईनगरला दिलं मी ना जळगावले बी कलेक्टर ऑफिसले दिलं नाही काही आली, आली नाही ते काय म्हणता आज जोडू कालदी जोडू आज जोडू कालदी जोडू कधी काल किती दी दिवस होऊन गेले आज दोन तीन महिने हे कसं करायले अंदाजे किती नुकसान तुमचं आतापर्यंत चार उत्पन्न गेले ना आमचे चार उत्पन्न गेले माय दोन, दोन माझं नाव मंगला वसंत वायकोडे राहणार चांगदेव तालुका मुक्ताईनगर जिल्हा जळगाव दादा काय सांगाल काय प्रकार आहे तुमच्या शेतात पाईपलाईन खोदून पडलेली आहे हे कसं आहे ही जी लाईन हे हो वाटर सप्लायची लाईन आहे ग्रामपंचायत चांगदेवची तर ही लाईन पूर्णपणे डॅमेज झालेली आहे आणि हे वारंवार महिना बारा म्हणजे बारा महिने सहा महिने गेले की जिखीच होतेच आणि आता तर तीन वर्षे झाले म्हणजे हे वावर म्हणजे कसं पडीसारखंच झालं आहे हे पेराऊ वावर होतं पण ग्रामपंचायतच्या लाईनमुळे पूर्ण वावर पुरं हे होऊन गेलं की पुरं खराब होऊन गेलं आहे पुरं ते वावर कसं आम्हाला जसं आमचं पेराऊ वावर होतं तसं पेराऊ वावर पाहिजे आम्हाला आणि हे जे गिट्टी पडली हे फेकून पाहिजे आणि हे गिट्टीच्या बदला हे मुरून नाही तर गळ माती काहीतरी पाहिजे आणि आता हे पनेळ वगैरे हे सर्व चेक करून पाहिजे आणि वावर यांनी पुरं आम्हाला पेराईन असं वावर तयार करून पाहिजे यांच्याकडून आम्हाला ग्रामपंचायतकडून या ग्राम संदर्भात तुम्ही ग्रामपंचायतशी ग्रामपंचायतीशी काही संपर्क केलेला आहे का ग्रामपंचायतमध्ये आम्ही दोन अर्ज दिले आणि कलेक्टर साहेबांकडे पण अर्ज दिला आहे तहसीलदार साहेबांकडे अर्ज दिला होता तर यांनी गावातून फोन करून तहसीलदार साहेबांना आमचा अर्ज घेऊ दिला नाही तहसील स्वीकारू दिला नाही तहसीलदार साहेबांच्या ते तरी बाहेर जे बसलेले असतात त्यांनी सांगलं की यांच्यावर आमदार साहेबांचा सही शिक्का घेऊन न्या आता कोणत्या अर्जाला तहसीलदार साहेबांना अर्ज देताना कोणत्या आमदाराची सही वगैरे आजपर्यंत लागली नाही पण इथून फोन केला कोणी आणि सांगलं त्यांना तसं आणि आमचा अर्ज हे घेतला नाही तहसीलदार साहेबांना आणि कलेक्टर साहेबांकडे आमचा अर्ज केला आहे डॉक्टर साहेबांनी आमचा सा अर्ज घेतला आमच्याकडे वशी पण आहे ग्रामपंचायत पण अर्धाची वशी आम आमच्याकडे आहे आणि हे अर्ध दिवसानं हा साधारणतः महिना झाला या कामाला आणि हे खो ये ले ले है, हे है। है। ये वाँ। वाँ। जे जुनं एक खोदलेलं आहे हे ऑगस्ट महिन्यामधलं खोदलेलं आहे म्हणजे अर्ध दिवसानं सगळ्या लोकांना पण माहिती आहे तर तहीन आम्ही म्हणत तईन पाणी पावसाळा होता तही म्हणलं की हे पाणी ग्रामपंचायत हे वा बाहेर जे पानशिरी आहे या पाणी पादरते म्हणे आमचं लिकेज नाही आहे म्हणे तहीन आम्हाला वारंवार उतर देत तर तहीन आमच्या आमच्या मुलाने तमातमामध्ये ते पार मारली होती तर यांनी आमच्या केस केली आम्हाला चार दिवस राहून फिरवलं यांचं लिकीस असून सण आमचं यांनी नुकसान करून सण पण ते आता लहान मुलांना अनोळखी अना बुद्धी त्यांनी असं केलं होतं तर यांनी आम्हाला चार दिवस बहिणी फिरवलं आमच्या पुरा घराला पुढची मागणी काय राहणार आमची पुढची मागणी आहे आमची नुकसान भरपाई पाहिजे आणि आमचं शेत पूर्ण ओके पाहिजे पुरा पेराव शेत पाहिजे आणि हे गिट्टी फेकून पाहिजे आणि याच्यावरती मुरुम नाहीतर गळ पाहिजे चार पाच डेंपर तेव्हा हे वावर चांगलं होईन नाहीतर हे वावर पुरं वल झालेली आहे पुरा डॅमेज झालंय वावर तर याला टपाडसाठी इथे मुरुम पाहिजे चार पाच डेंपर तेव्हा हे वावर हातामध्ये येईन आणि तव्हा हे वावर पेराव येईन नाही तर या वल वलमुळे काय झाला हे वावर पुरं डॅमेज झालाय कोणी पण तहसीलदार साहेबांना पण इथे आणलं तर तो तहसीलदार साहेबांनी हेच तो सांगतील आणि महामत मते तर तहसील साहेबांना साहेबांनी इथे यावं आणि अक्षरशः पहावं की सांगतो ग्रामपंचायतचा कारभार कसा चालू आहे आणि कितलं दुर्लक्ष आहे पाणी म्हणजे हीच पाणी पाईपलाईन बंद झाली की हीच पाणी त्या पाईपलाईनमध्ये जाते आणि हीच पाणी गावाच्या टाकीमध्ये पडते आणि हे पा ते टाकीतलंच पाणी नळांमध्ये जाते अक्षरशः पाण्यामध्ये किती जंतू आहे हे अक्षरशः तहसील साहेबांनी इथे इंसन पाहावे ही माझी कळकळाची विनंती त्यांना हात जोडून सण की त्यांनी इथे यावं आणि अक्षरशः पाहावं या शेतामध्ये काय चालू आहे ना काही नाही ना ग्रामपंचायत चा, चांगदेव ग्रामपंचायतचा कारभार कसा चालू आहे हे पण तशीच साहेबांनी पाहावं यावं जरा इथे हे सहा महिन्यापासून चालू आहे आणि यांनी उलटा आमच्यावर आम्हाला चार दिवस रणभणी फिरवलं तर ऑगस्ट महिन्यामध्ये हे पण जरा गाडजी पाहावं जरा आपलं नाव माझं नाव जीवन वसंत वायकवाडे मी मंगलाबाई वसंत वसंतचा मुलगा आहे आणि मला पण डायबिटीस आहे आणि माझ्या आईला पण डायबिटीस आहे आणि हे ग्रामपंचायत आम्हाला वारंवार निसतात तारात देता आणि काही बोलायला गेले आम्ही तिथे काही की उलटा आमच्यावरच उलटे होता मग त्याच्या ह्याच्याकडून काय होतं की आमच्या शब्द आमच्या तोंडातून काही वेळा वेळावागदा शब्द निघाला की तो शब्द घेऊन सांग आमच्यावर कारवाई हो करायला आता मग असं हो म्हणून काहीतरी तहसीलदार माझी जातीपूर्वक लक्ष द्यावं आणि हे करावं शेतीचा गट नंबर काय शेतीचा गट नंबर चारशे नव्याण्णव अचा दोन